मेहकर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ खरात आपल्यासोबत आहेत. नेमकाच त्यांचा विजय झालेला आहे आणि नेमकी त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, 30 वर्ष प्रशासनाचा अनुभव आणि नव्यानं या ठिकाणी आपली जी आहे इनिंग सुरू होत आहे आमदारकीची, काय सांगाल?
मी सर्वप्रथम माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी माझ्या गळ्यात जी उमेदवारीची माळ घातली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे काही सर्व पदाधिकारी आहेत त्यांची अभेद्य मोठ या ठिकाणी उभी राहिली. आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व ग्रामीण आणि शहरी पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी एकत्र आले आणि सगळ्यांनी एकजुटीनं हे काम केलं. मी या सगळ्यांना संघटित ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यात मला यश आलं आणि जनतेला जे काही आहे म्हणजे जे निष्क्रियता आहे, आमदाराची निष्क्रियता आहे, बेरोजगारी वाढली आहे, शेतकऱ्याचे प्रश्न वाढलेले आहेत, त्याचबरोबर बेसिक ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधा यांनी पुरवलेल्या नाही आहेत, शिवाय गद्दारी केली आणि नकलीपणा, बेईमानी हे सगळे प्रश्न मी जनतेपर्यंत पोहोचू शकलो आणि जनतेने या कमी कालावधीमध्ये 3 महिन्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला भरघोस मताने एक प्रकारे 3 महिन्यामध्ये जनतेने मला विश्वासास पात्र ठरवलं आणि मला भरघोस मताने निवडून दिलं. हा विजय जनतेचा आहे. मी नेहमी म्हणत होतो की जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. तसा 3 महिन्यामध्ये मी गावागावातही पोहोचलो नव्हतो, लोकांपर्यंतही पोहोचलो नव्हतो, लोकांचे म्हणजे जे डायनामिक्स आहे ते मला माहीत नव्हते. तरीसुद्धा मी जे सोशल मीडिया, मी काही सभा, जी काही मंडळी उभी केली त्या मंडळींनीच माझे हात पाय आणि माझं जे काय भाषा म्हणू हे जे अशा प्रकारे दो आखे 12 हात ज्या हे आमच्या पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेनेच केलं, त्यामुळे हे सगळं शक्य झालं.
एक प्रश्न असा आहे की सातत्यानं गेल्या 15 वर्षापासून एकच आमदार, निष्क्रियता, आपण बोललात की निष्क्रिय असल्यामुळं हे सर्व काही घडलंय, परंतु आता आपल्याकडून जे आहे आशा पल्लवी झालेल्या आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात एकमात्र आपली सीट अशी आहे की ती महाविकास आघाडीची निवडून आलेली आहे. कसं बघता येईल?
खरं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्हाला खूप आशा होती की किमान 5 आमचे लोकप्रतिनिधी निवडून येतील. आमची बुलढाण्याची सीट अतिशय कमी फरकानं गेलेली आहे. सिंदखेड राजाचं तसंच झालेलं आहे, <coughs> बाकीच्या सीटचंही तसं झालेलं आहे. खूप त्या अर्थानं वाईट वाटतंय.
असो काही असो, ज्या मेहकर मतदारसंघामध्ये लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, मी जी त्यांच्यासमोर चर्चा केली, संवाद साधला, त्यामध्ये माझे प्रामुख्यानं मुद्दे होते की शेतकऱ्याचा प्रश्न, सोयाबीनचा प्रश्न, तो मी तडीस लावल्याशिवाय राहणार नाही, नंबर एक. दुसरं, शेतीचं जे कर्जमाफी आहे त्या संदर्भामध्ये मी शासनाला, आता कोणतं शासन आहे ते बघतो आम्ही जरा, जे कोणाचंही शासन येईल त्यामध्ये आम्ही हा कर्जमाफीचा मुद्दा मी लावून धरणार आहे. त्याचबरोबर मेहकरचा जो काही पायाभूत सुविधा राहिलेल्या आहेत, विशेषतः MIDC आलेली नाही आहे, लोणारला जे पर्यटन केंद्र झालेलं नाही आहे, मेहकरचं मी एक औद्योगिक शहरामध्ये रूपांतर करीन आणि लोणारचं लोणावळा केल्याशिवाय राहणार नाही. असे हा जुनी पेन्शन स्कीम आहेत, पायाभूत सुविधा आहे, पानंद रस्ते आहेत, शेत रस्ते आहेत, नळपाणी योजना आहेत, ह्या सगळ्या यांनी अतिशय निष्क्रियपणा केलेला आहे. अहो, शिवाजी महाराजांचा पुतळा यांना थांबवलेला आहे. मी त्या सगळ्या प्रकरणाकडे आता पाहणार आहे. बसस्टँड झालेलं नाही. यांनी जे जे प्रकरणं थांबवलेले आहेत, जे प्रकरणं कमिशनसाठी किंवा त्यांच्या काही मेलाफाईड ज्याला काय म्हणतो आपण वेगळ्या हेतूसाठी थांबवलेले आहेत, ते सगळे प्रश्न आहेत मी हाताशी घेणार आहे. आणि जे रखडलेले प्रकल्प आहेत, रखडलेले इश्यूज आहेत, विकासाचे विषय आहेत, ते मी हाताशी घेणार आहे. एक सांगतो, या मतदारसंघामध्ये विकासाचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे.
निश्चितच, तर हे होते आमदार सिद्धार्थ खरात, ज्यांनी विकासाचं नवीन पर्व आपण या मेहकर विधानसभात करून दाखवणार असल्याचं स्पष्ट केलं आहे.